स्थानिक लाखणी येथे पत्रकार दिन आणि दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर मनीषा निंबार्ते, प्रमुख अतिथी म्हणून मुरमाडी ग्रामपंचायतचे सरपंच शेषराव वंजारी, डॉक्टर प्रतिभा राजहंस आणि लाखनी तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष कल्याण राऊत प्रामुख्याने मंचावर उपस्थित होते. या कार्यक्रमाला बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन आणि माल्यार्पण करण्यात आले. या कार्यक्रमाचे औचित्य साधून डॉक्टर प्रतिभा राजहंस यांच्या नुकताच मिळालेल्या पुरस्काराच्या सन्मानार्थ लाखनी तालुका पत्रकार संघातर्फे सत्कार करण्यात आला. डॉक्टर मनीषा निंबार्ते यांनी पत्रकारांनी निर्भीड आणि निस्वार्थपणे पत्रकारिता करावी असे आपल्या मार्गदर्शनात त्या बोलत होत्या. तर शेषराव वंजारी यांनी आपल्या प्रमुख मार्गदर्शनातून पत्रकारांना शुभेच्छा देत समाजाला न्याय मिळविण्याच्या दृष्टीने पत्रकारांनी कार्य करावे असे त्यावेळी बोलले. आपल्या सत्कार पूर्तीच्या निमित्ताने डॉक्टर प्रतिभा राजहंस यांनी आपल्या आठवणींना उजाळा देत तरुण भारताचे माजी संपादक मा गो वैद्य यांचे संस्कार आमच्यावर असल्यामुळे आम्ही त्यांचा वारसा जपत आहोत. पत्रकार आणि माझे नाते हे आजचे नसून पारिवारिक नाते आहे. पुढे त्या म्हणाल्या की प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन काहीतरी समाज उत्थानासाठी काम करू शकतो का, यासाठी आम्ही निश्चितच नेहमी प्रयत्न करीत असतो. आपणही याकडे निश्चितच लक्ष दिलं पाहिजे असे त्या आपल्या सत्कारपूर्ती सोहळ्याच्या दरम्यान बोलत होत्या. कार्यक्रमाला लाखनी तालुक्यातील प्रिंट, इलेक्ट्रॉनिक आणि वेब मीडियातील सर्व पत्रकारांची उपस्थिती लाभली होती. यात अजिंक्य भांडारकर, कालिदास खोब्रागडे, शमीम अकबानी, चंदन मोटघरे, अतुल नागदेवे, राजू खान, शैलेश उरकुडे, मिथिलेश गिरेपुंजे आदी पत्रकार वार्ताहर उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन प्राध्यापक अजिंक्य भांडारकर यांनी केले, तर प्रास्ताविक कल्याण राऊत व आभार कालिदास खोब्रागडे यांनी मानले.